पंचना सर्वसामान्य जनतेचा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा शेतमाल खरेदी विक्री व्यवहार सुरू कुठल्याही अनोळखी व्यापाऱ्यास बाजार समिती आवाराबाहेर कांदा विक्री करू नये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात नवापूर येथे जाहीर लिलावाने कांदा शेतमाल खरेदी विक्री व्यवहार सुरू करण्यात या जाहीर कांद्याचे शुभारंभ कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती बकाराम गावी उपसभापती विनायक गावित यांच्या हस्ते विधिवत पूजन करून व श्री फोडून करण्यात आले यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विनायक गावित सदस्य अशोक गावित लखन अग्रवाल दिनकर गावी दिलीप गावी सचिव अमोल पिंपळे व्यापारी भैया चौधरी फरान अब्दुल जलील शेख सह शेतकरी उपस्थित हो होते शेतकरी बांधवांनी कांदा विक्रीकरिता बाजार समिती नवापूर येथे कांदा विक्री सानावा कृषी उत्पन्न बाजार समिती मुख्य आवार नवापूर येथे दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस पासून लिलाव झाला असून वेळ सकाळी नऊ ते सकाळी अकरा वाजेपर्यंत आहे प्रथम येणाऱ्या वाहनाचा पहिला लिलाव करण्यात येईल तरी सर्व शेतकरी बांधवांनी कांदा जाहीर लिलावात शेतमाल खरेदी विक्रीमध्ये सहभाग घ्यावा कुठल्याही अनोळखी व्यापाऱ्यास बाजार समिती आवाराबाहेर जस्त कांदा विक्री करू नये जास्तीत जास्त भाव शेतकरी बांधवांनी कांदा निवडून आणावा असे आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बकाराम गावित सचिव अमोल पिंपडे यांनी केले हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कनिष्ठ लिपिक जाकीर शेख लिपिक उमेश पाळवी लियाकत पठाण असरार पठाण परिश्रम घेतले कांदा लिलाव हा सोमवार रोजी सुरू आहे तसेच सदर कांदा लिलाव हा प्रत्येक आठवड्यात सोमवार ते शनिवार चालू राहील शेतकरी बांधवांनी कांदा विक्री सांगताना बारदानात आणू नये लिलाव वा वाहनातच होणार आहे अशी माहिती बाजार समिती सभापती तथा सचिव यांनी दिली चांगला दिवस आहे गुढी पाडवाचा आज कांद्याचा उद्ध ओपन मार्केटचं उद्घाटन झालं आहे तरी शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आणि खूप चौदाशे रुपयापर्यंत कांदा विकला गेला आहे आणि चांगला भाव मिळाला असं मला वाटतं याच्यापुढे पण आम्ही मार्केटमध्ये चांगला भाव देण्यासाठी शेतकऱ्यांना इथे व्यापारी सांगता आहे की आम्ही चांगला भाव देऊ की की पूर्ण जिल्ह्यामध्ये साक्री तालुका नवापूर तालुका हा पूर्ण तालुक्यामध्ये आपण चांगला भाव मिळवून देऊ लोकांना कांदा मोठ्या प्रमाणात कांदा मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये लागणार आहे तरी निवडून आणायला पाहिजे शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याची लागवड झालेली आहे आणि विशेष असं कांदा मार्केट नाही आहे नंदुरबारच्या तर नवापूर मार्केट कमिटीने पहिल्यांदा कांदा मार्केट सुरुवात करत आहे सगळ्या शेतकऱ्यांना चांगला भाव मिळावा आणि त्यांच्या उत्पन्नाचं उत्पन्नामध्ये मोठी वाढ व्हावी यासाठी सभापती साहेबांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या प्रयत्नांनी कांदा मार्केट सुरुवात करण्यात येत आहे तरी शेतकऱ्यांनी ह्या योजनेचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त कांदा विक्रीसाठी बाजार समिती आणावा कुठल्याही बा व्यापाऱ्याला बाहेर शे कांदा शेतमाल विक्री करू नये त्यांचा हक्काचं मार्केट आता सुरू झालेलं आहे नवापूर मार्केट कमिटीमध्ये ही आमची सगळ्या शेतकरी बंधूंना विनंती आहे आज के अंदर जे पी एम सी के अंदर नया कांदा मार्केट ओपन बाजार सुरू कर, कर रहे यहाँ पर और आज पे दो वाहन की आवक थी और हमने अच्छे में माल खरेदी करे शेत सभी शेतकरी से विनंती आहे की के अंदर काना लेकर आए ताकि यहाँ पे कंपटीशन निर्माण हो और अच्छा भाव मिले और शेतक्री के साथ ही हम लोग इसलिए मार्केट की ओपनिंग की हमने अगर ऐसा रहता तो हम डायरेक्ट माल खरीदी कर सकते थे लेकिन अभी यहाँ से शुरुआत हो गई शेतकरी को यह ये मार्केट के अंदर ही अपना माल लाए ताकि कॉम्पिटिशन बढ़े और भाव अच्छे से अच्छा मिले उनको धन्यवाद